तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आजचा प्रोजेक्ट खूप खास आहे, कारण की यामध्ये आज आपण रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल असा एक प्रोजेक्ट बघणार आहोत. रो हाऊस आहे, 3 BHK आहेत, मोठ्या साईजमध्ये आहे, म्हणजे जवळपास रेसिडेन्शियल एरिया तुम्हाला 1600 स्क्वेअर फीटचा मिळतो आहे आणि त्यासोबत तुम्हाला शॉप देखील बघायला मिळणार आहेत, जे की आहेत 190 स्क्वेअर फीटचे. आणि लोकेशन असणार आहे आपलं आजचं ध्रुवनगरला मोतीवाला कॉलेजच्या समोरच्या साईडला. लोकेशन पण एकदम खास आहे. आपण समोरच्या बाजूला हे संत तुकाराम महाराज गार्डन बघू शकतो आणि गार्डनच्या बरोबर समोरच आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे. या रोजची किंमत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जसं मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं, या ठिकाणी आपला रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल हा प्रोजेक्ट बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपला सुरुवातीला हे शॉप देखील बघायला मिळतं. शॉपची साईज पण चांगली बघायला मिळते, म्हणजे जवळपास 190 स्क्वेअर फीटचं शॉप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. शॉपच्या बाहेर पण बराचसा स्पेस मिळणार आहे. आणि त्यानंतर आपण शॉप बघितलं, 190 स्क्वेअर फीटचं शॉप, सर्व इलेक्ट्रिक फिटिंग जी गरजेची आहे सर्व प्रोव्हाइड केली आहे. 2 बाय 2ची टाईल्स आपल्याला इथे फ्लोरिंगसाठी बघायला मिळणार आहे आणि त्याबरोबरच आपल्याला या शॉपमध्ये इथे एक वॉशरूम देखील प्रोव्हाइड केलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये कमर्शियल पार्ट येण्याचं कारण म्हणजे समोर आपल्याला 12 मीटर रोड इथे बघायला मिळतोय. तर असा झाला तुमच्या या शॉपचा पार्ट. आता आपण आपला रो हाऊस बघूया. 1600 स्क्वेअर फीटचा 3 BHK plus sitting area एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपल्याला हा बघायला मिळणार आहे. सुरुवातीला आपल्याला हे 2 वेचं गेट मिळणार आहे. इथून आत आल्यानंतर ही तुमची 4 व्हीलर पार्किंग आहे. 7 सीटर कार व्यवस्थित बसेल एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. आणि त्यानंतर तुमची ही सेकंड पार्किंग, 5 ते 6 टू व्हीलर किंवा त्यापेक्षा जास्त टू व्हीलर या ठिकाणी बसतील. त्यासोबत तुम्हाला गार्डनिंगसाठी पण चांगला मोठा स्पेस इथे मिळणार आहे आणि त्याचबरोबर इथे आपल्याला ड्राय एरिया देखील प्रोव्हाइड केलेला आहे. या प्रोजेक्टचं डिझाईन अतिशय युनिक आहे. अशा टाईपचा प्रोजेक्ट तुम्ही आत्तापर्यंत कुठेच बघितला नसेल. तर असा झाला तुमचा पार्किंग एरिया. पार्किंगमध्येच तुम्हाला एक स्टोरेज एरिया देखील इथे प्रोव्हाइड केलेला आहे. तर चला आता पुढे देखील बघूया. सुरुवातीला आपल्याला इथे एक सेफ्टी डोअर देखील बघायला मिळणार आहे. आता वर आपला लिव्हिंग एरिया आणि किचन आहे, तेही बघूया. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपला हॉल, किचन आणि त्यासोबत एक बेडरूम देखील बघायला मिळणार आहे. त्यातील हा आपला लिव्हिंग एरिया.
तर हा आपला लिव्हिंग एरिया आहे. साईज बघायला मिळते 11.25 फूट बाय 14 फूट, चांगली मोठी साईज. आणि त्यासोबत आपल्याला इथे दोन बाल्कन्या बघायला मिळत आहेत. दोघी बाल्कन्यांना फ्रेंच डोअर मिळत आहेत आणि त्यासोबत आपल्या लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग देखील प्रोव्हाइड केलेली आहे. पूर्ण घरामध्ये आपल्याला अँकर आणि पॉलीकॅबची सर्व इलेक्ट्रिक फिटिंग मिळणार आहे. आणि जसं तुम्हाला म्हटलं होतं, आपल्याला दोन बाल्कन्या मिळत आहेत, दोघांसाठी फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केले आहेत, त्यामुळे चांगला प्रकाश तुमच्या या लिव्हिंग एरियामध्ये असणार आहे. अशाच टाईपचा आपला बेड देखील असणार आहे, तो आपण पुढे बघूया. पण त्याआधी आपली बाल्कनी. तर या ठिकाणी आपल्याला जवळपास 6 फुटाची बाल्कनी बघायला मिळते आणि समोरच्या बाजूला क्लासिक डिझाईनमध्ये एसीच्या रेलिंग प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि जसं तुम्हाला म्हटलं होतं, आपला समोरच्या बाजूला हे संत तुकाराम महाराज गार्डन देखील बघायला मिळतं. आणि या ठिकाणी तुमची सेकंड स्टँडिंग बाल्कनी आहे. तर असं झाला तुमचा हा लिव्हिंगचा पार्ट. लिव्हिंगच्या पुढे असणार आहे आपलं किचन आणि किचनच्याही सुरुवातीला या ठिकाणी आपलं फर्स्ट वॉशरूम. तर हे आपलं फर्स्ट वॉशरूम आहे. या ठिकाणी आपला इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथे ही सर्व जॅगवार कंपनीची फिटिंग बघायला मिळते. म्हणजे आपले हे मिक्सर कॉक झाले किंवा नळ, हे सर्व आपल्याला जॅगवारचे बघायला मिळतात. त्यासोबत आपलं गिझर व सोलारचा सेपरेट पॉईंट देखील काढून दिलेला आहे. तर हे आहे आपलं किचन. साईज बघायला मिळते आपल्याला 11.25 फूट बाय 10.25 फूट. समोरच्या बाजूला आपला हा किचन प्लॅटफॉर्म आहे, त्यासोबत एक मोठी विंडो आहे ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला किचनमध्ये मिळणार आहे. आणि त्यासोबतच आपल्याला किचनमध्ये एक लॉक देखील प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्याचबरोबर जेवढे इलेक्ट्रिक फिटिंग आपल्याला किचनमध्ये गरजेचे आहेत सर्व आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर असं झालं तुमचं किचन. आपण लिव्हिंग एरिया बघितला, किचन बघितलं. आता या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम. तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते 11.25 फूट बाय 9 फूट. आपल्याला ह्या बेडरूममध्ये पण दोन मोठे विंडो दिले आहेत. साईज आपण बघू शकतो, चांगली मोठी साईज आहे, त्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुम्हाला या बेडरूममध्ये लाभणार आहे. एल्बॉसची सर्व फिटिंग, त्यासोबत साईडला पूर्ण ग्रेनाईटची फ्रेम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते.
तर असा झाला तुमचा फर्स्ट बेडरूम. आता वरती आपले उर्वरित दोन बेडरूम आहेत, तेही बघूया चला. तर आता आलेलो आहोत आपण आपल्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोन बेड आणि त्यासोबतच आपल्याला एक सिटिंग एरिया देखील बघायला मिळतोय. पण त्याआधी आपण हा आपला दुसरा बेड बघूया. तर हा आपला सेकंड बेड आहे. ज्या टाईपचा तुमचा लिव्हिंग एरिया होता ना त्याच टाईपचा तुम्हाला हा बेड देखील बघायला मिळतोय. साईज सेम आहे, जवळपास 11.25 फूट बाय 14 फुटाचा तुमचा हा सेकंड बेड असणार आहे. आणि या बेडमध्ये पण आपल्याला दोन बाल्कनी बघायला मिळतात आणि सेम दोघांनाही आपल्याला इथे फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेले आहेत. ही तुमची एक स्टँडिंग बाल्कनी आहे आणि ही तुमची सेकंड बाल्कनी. जो व्ह्यू आपण आत्ता बघतोय ना हा तुम्ही आयुष्यभर बघणार आहात, कारण की या समोरचा व्ह्यू कधीच ब्लॉक होणार नाही आहे. समोरचं गार्डन आहे आणि या बाजूला ऑलरेडी कन्स्ट्रक्शन सर्व झालेलं आहे, त्यामुळे तुमचा व्ह्यू ब्लॉक व्हायचं काहीच कारण नाही. तर असं झाला तुमचा हा सेकंड बेडरूम. सेकंड बेडरूमच्या पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे तुमचं सेकंड वॉशरूम. या वॉशरूममध्ये तुम्हाला सर्व प्रीमियम फिटिंग त्यासोबतच प्रीमियम कलर कॉम्बिनेशनमध्ये सर्व टाईल्स बघायला मिळतात. टाईल्स सर्व आपल्या मॅट फिनिशमध्ये आहे. वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलं आहे, फ्लश बटन दिलेलं आहे जॅगवार कंपनीचं आणि या ठिकाणी पण आपल्याला हे मिक्सर कॉक दिलेले आहेत, हे पण आपल्याला जॅगवारचेच बघायला मिळतात. आणि त्यासोबतच आपल्याला या ठिकाणी सुद्धा टेबल टॉप बेसिन प्रोव्हाइड केलेली आहे. आणि हा तुमचा सिटिंग एरिया, या एरियाचा तुम्ही बराच उपयोग करू शकता. स्टडी रूम किंवा देवघरसाठी सुद्धा तुम्ही या एरियाचा यूज करू शकता, कारण की साईज तुम्हाला चांगली मिळते आणि त्यासोबत तुम्हाला या ठिकाणी देखील एक मोठी विंडो बघायला मिळते. चांगला प्रकाश आपण आत्ता देखील बघू शकतो. आणि या बाजूला तुमचा थर्ड बेडरूम. तर हा तुमचा थर्ड बेडरूम आहे, शेवटचा बेडरूम आहे. साईज बघायला मिळते 11.25 फूट बाय 11.25 फूट. या ठिकाणी देखील दोन मोठ्या विंडो आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन या रूममध्ये अतिशय उत्तम राहणार आहे. आजूबाजूला रो हाऊस आहे, त्यांची हाईट आपल्या या रो हाऊसपेक्षा थोडी कमी असणार आहे, म्हणजे भविष्यामध्ये व्हेंटिलेशन संबंधित किंवा प्रकाशासंबंधित कुठलीही अडचण तुम्हाला या ठिकाणी जाणवणार नाही आहे. तर असं झालं आपला हा तिसराही बेडरूम. आता वरती आहे आपला टेरेस, तोही बघूया चला. तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवर. साईज चांगली मोठी तुम्हाला टेरेसची बघायला मिळते, कारण की आपल्या ज्या प्लॉटची विड्थ आहे ती चांगली मोठी आहे. या ठिकाणी आपला ब्रेक बॅट कोबा करून दिला आहे, म्हणजे लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला भविष्यामध्ये जाणवणार नाही आहे. त्यासोबतच आपल्याला वरती पण 1000 लिटरची पारस कंपनीची वॉटर टँक इथे बघायला मिळते.
आणि आपल्या या प्रोजेक्टच्या आजूबाजूचा व्ह्यू अतिशय सुंदर आहे. समोरच्या बाजूला तर गार्डन देखील आहे, आजूबाजूला पूर्ण निसर्गरम्य वातावरण आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. असा झाला संपूर्ण आपला आजचा हा प्रोजेक्ट. तर असा झाला आपला आजचा हा 3 BHK row house plus shop. Location आहे आपलं आजचं ध्रुवनगरमध्ये संत तुकाराम महाराज गार्डनच्या अगदी समोर. आणि आपण हा जो प्रोजेक्ट बघितला हा होता 1600 स्क्वेअर फीटचा रेसिडेन्शियल एरिया आणि 190 स्क्वेअर फीटचा कमर्शियल एरिया. प्लॉट जर बघितला तर तुम्हाला या ठिकाणी 110 वार म्हणजे 990 स्क्वेअर फीटचा प्लॉट या ठिकाणी बघायला मिळतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राईस, या ठिकाणी तुम्हाला हा संपूर्ण रो हाऊस हा 77 लाखामध्ये मिळणार आहे. तुम्हाला जर या प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.